नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील. चला आता मग आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे केंद्र सरकारने अवयवदानासाठी आपल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त सुट्ट्या देण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की आधी सरकारी कर्मचाऱ्यांना अवयवदानासाठी 30 दिवसांची रजा दिली जात होती. आता मात्र हा रजा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या रजा तब्बल 12 दिवसांनी वाढवल्या गेलेल्या आहेत. 42 दिवसांची विशेष प्रासंगिक रजा देण्याचा निर्णय घेतला आहे. मोठ्या शस्त्रक्रियेनंतर बरे होण्यासाठी लागणारा वेळ लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चितच मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबत कार्मिक मंत्रालयाने अधिसूचना जारी केली आहे. जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे की दान करणाऱ्या व्यक्तीचे अवयव काढण्यासाठी मोठी शस्त्रक्रिया करावी लागते. यामुळे सदर व्यक्तीला बरे होण्यास बराच वेळ लागतो. त्यामुळेच रजेचा कालावधी 42 दिवसापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. यामध्ये रुग्णालयात घालवलेला वेळ आणि त्यानंतरचा कालावधी यांचा समावेश होतो. या आदेशात म्हटलं आहे की दात्याचे अवयव काढण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या शस्त्रक्रियेचा विचार न करता कॅज्युअल रजेचा कमाल कालावधी 42 दिवसांचा राहणार आहे. रुग्णालयात भरती झाल्याच्या दिवसापासून विशेष प्रासंगिक रजा सामान्यतः एकाच वेळी घेतली जाईल. तथापि आवश्यक असल्यास सरकारी नोंदणीकृत डॉक्टरांच्या शिफारसीनुसार शस्त्रक्रियेपूर्वी जास्तीत जास्त एक आठवडा आधी याचा लाभ घेता येईल.
Pain changes people. प्यार से ज्यादा दर्द लोगों को बदलता है. Pain changes people. आप बदल जाते हो, आपका आउटलुक बदल जाता है दुनिया को देखने का.
उपचार करणाऱ्या सरकारी नोंदणीकृत डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रजा वेगळी करण्याची परवानगी दिली जाऊ शकते, असे आदेशात या स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे. अनौपचारिक रजा इतर रजेच्या सहयोगाने घेता येणार नाही, परंतु शस्त्रक्रियेच्या गुंतागुंतीशी संबंधित अपवादात्मक परिस्थितीमध्ये सरकारी नोंदणीकृत डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार या नियमातून सूट दिली जाणार आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.